तर मंडळी, सीन असा आहे की आपण मिक्स करतोय चार अंडे एकत्र आणि त्याच्यात मसाला आणि मीठ टाकण्याचा प्रयत्न करतोय. मला मीठ काय अजून सापडलं नाही, मला बायकोला फोन करावा लागणार आहे. तर एक अंडा तर फोडलंय मी, टाकलं याच्यात, हे याच्यामध्ये दिसत असेल. आणि हे आता हे अंडा मी अजून ट्राय करतोय. पहिला अंडा फोडताना मी ट्राय केलं त्यावेळेस अंडा असा अर्धा बाहेर पडला, अर्धा त्याच्यात पडला, अर्धा हातात आला. ॲक्च्युली थर्टी थर्टी पर्सेंट, अर्धा अर्धा नाही. तर आता आपण टाकूया ह्याला, बरोबर फुटावं. अयो, तुकडा उडला. होय होय होय. माय गॉड, राडा झाला हातावर सगळा. पडकी बाबा. हा, या ठिकाणी दुसरा अंडा सक्सेसफुल झालेलं आहे आपलं. असं कचऱ्यात टाकून द्यायचं आणि कचरा तर काय दिसेना, पण आता हाताला लागलेल्या अंड्याचं काय करावं? नुसत्या अंड्याची टेस्ट कशी लागते बरं? टेस्ट करावी काय? पानसट माल आहे. कसं आहे, आता हे कधी केलं नाही आपण, त्याच्यामुळं असं फेल होऊ शकतं, पण बऱ्यापैकी आपलं झालेलं आहे आणि यावेळेस काही फेल झालं नाही. Nice, very good Akshay Salunke या ठिकाणी. अच्छा, अयो परत उठाला काय या ना. हां, तर या ठिकाणी आपण याला पण सक्सेसफुली असं फोडलेलं आहे. आता परत आपल्याला असं ट्विस्ट करायचं, याला ट्विस्ट करायचं कसं, असं समोरासमोर दाखवतो तुम्हाला, तसं तुम्ही पण शिकसाल जरासं. फुट, आ एक नंबर, एकच नंबर, ऍक्च्युली दोन नंबर, अजून एक नंबर आला नाही, कारण इथं बघू शकता आपण याच्यात पण थोडंसं पडलेलं. बघू तुम्ही काय बघू शकताय रे, थांबा जरा तुम्हाला दाखवतो. हा, याच्यामध्ये तीन टरकाले पडले छोटे छोटेसे, आहे का नाही? तर आता मी दाखवतो तुम्हाला काय करू शकता तुम्ही एक ठिकाणी. तुम्ही नाही काय करू शकत कारण तुम्ही इथं बघताय फक्त. आता मी टाकतो याच्यातलं बाहेर. Yes, it is easy peasy. कचऱ्याची पिशवी पण जवळच ठेवलेली आपण. कसं आपला प्लॅन एकदम फुल प्रूफ असतोय असं वाटतं कधी कधी, पण ते नसतंय, आहे का नाही? पण स्वतःच्या मनाला असं सांगायचं की भाई तुझाच प्लॅन एक नंबर आहे, तेव्हा तर तुम्ही करत राहाल. इथे एक, इथे, ओ my God, my God, ऐ ऐ ऐ, हां, येस भाई, जमलेलं आहे आपल्याला या ठिकाणी. तुम्ही बघू शकता एकदम मस्तपैकी परफेक्ट असे अर्धा अर्धा या साईडला या साईडला काढलेलं आहे. आणि असं मस्तपैकी चार अंड्यांचं इथं आपण आता भरीत बनवणार आहे. पण त्याच्या आधी बोटाला लागलेलं अंड मगाशी जरा मस्त लागलं बरं का, पण आता सध्या माझ्या हाताला बरंच हे टेकलेलं आहे, काय म्हणतात ते छोटे छोटे कण चिटकलेले आहेत. सो मी आता हात धुवून येतो, ठीक आहे. तर मग मंडळी हे बघा, असे चार अंडे मिक्स केलेले आहेत मी. आणि तर हे असं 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 आता मिक्स करायचं आहे, कारण मी बघितलं होतं लास्ट टाइम बरोबर असंच काहीतरी मिक्स करत होती. तर मी तुम्हाला दाखवतो असं या ठिकाणी मिक्स करत करत, ठीक आहे. काय आहे त्यात? हां, सो वास पण येतोय मस्त त्याचा ठसक्यासारखा. तर एवढं घ्यावं काय, बघूया काय होईल ते होईल. नाही जास्तीत जास्त काय होईल, नाही जास्त कमीच आहे, मग घ्यावं काय अजून, फक्त सकाळी राडा होऊ नये फक्त एवढं, बस झालं बाय. तर असं वाटतंय कमी आहे मसाला, अजून थोडा घ्यावा, एकदम थोडंसं टाकतो. हां, nice nice, there you are Akshay Salunke, चॅनलचं नाव AkshayUS. तर आपण आता जाऊया ह्याला घेऊन तर किचनवरती. अरे एक चुकलंच की, हे पातेलं लय बारीक आहे, हे असं जाऊन जाऊन डायरेक्ट बसतंय त्याच्यात. काय करावं, जाऊ दे आता असंच ठेवूया. पण आता आपल्याला शोधायचं आहे मीठ. मीठ मीठ कशामध्ये ठेवलं? ए, मीठ <laughs> पहिल्यांदाच बघितलं, मीठ सापडलं आपल्याला या ठिकाणी. सेंदा मीठ आहे आपलं. त्या दिवशी असंच खाजा आली होती, थोडंसं जास्त खर्च करायची, तर मग सेंदा मीठ घेतलं आपण. आपण काहीतरी एवढं एवढं ठीक आहे, थोडंसं अजून टाकू, अजून तेवढंच घेतलं मी. बास बास भाई बास, बायकोला फोन करायची गरज नाही पडलेली या ठिकाणी मीठ शोधण्यासाठी. तर वेळ झालेली याला प्लस काय म्हणतात त्याला, शेगडीवर ठेवायची वेळ झालेली. तर मी आता मी असा विचार केला होता की मी ह्याला शेगडीवर ठेवणार आणि कंटिन्युअस असं हलवत राहणार. तर बघूया काय बनतंय. गणपती बाप्पा, असं होतं. हा, या ठिकाणी What happened to you, man? तर हात धुवून घेऊया आता जरासा. गॅस तर चालू केलाय. तर हा आपण धरूया असं याच्यावरती. तर मला माहिती नाही, याची गॅरंटी नाही कवर हे असं राहील, पण असं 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 हलवत राहणे हा माझ्याकडे एक मला असा उपाय दिसतोय. I don't know, I really don't know what is going to happen with this thing. मला तर वाटतंय आपण काहीतरी नवीन पदार्थाचं इथं या ठिकाणी इन्व्हेन्शन करत आहोत. नक्की नाही माहिती काय होणार आता याच्यासोबत.
काय मीठ मसाला जर कमी पडला, सॉरी मसाला कमी पडलेला असं वाटतंय मला, पण काय आपण वरतून टाकून खाऊ शकतो. मिठाचं फक्त एवढंच की आपल्याला अंदाज नाहीये. आणि या ठिकाणी मस्त असं बनलेलं आहे, राडा झालेला आहे काहीतरी. तर मंडळी या ठिकाणी बघू शकता मस्त करपलंय पातेलं आणि इथं I guess bhurji बनलेली आहे आणि चपाती. पाणी घेतलंय मी, तर एकदा टेस्ट करून बघू नेमकं झालंय कसं. नाही का नाही, मस्त झालं. म्हणजे मला वाटलं नव्हतं की मीठ बरोबर पडेल, पण मीठ एक नंबर पडलंय. फक्त तिखट नाही झालेलं कारण मसाला कमी पडला. ऍक्च्युली मगाशी जेवढा मसाला टाकला त्याच्यापेक्षा अजून म्हणजे सेम अमाऊंटमध्ये एक्स्ट्रा मसाला अजून टाकला असता तर हे मस्त एकदम झकास झालं असतं. तसं आता पण काय तसं हे नाही, हे म्हणजे ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट एक नंबर झालेला आहे. तर मग मंडळी खाऊया आता. चला मग बाय, टाटा.